ब्रेकनंतर बातमी आहे, पुण्यातल्या कलावती मावळे दवाखान्यात लसीचा साठा संपला आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, आपण मुंबई आणि राज्यभरातली परिस्थिती बघतोय, पुण्यात आता तुम्ही कुठे आहात आणि तिथे काय सध्या परिस्थिती पाहायला मिळते?
रेणुका, मी आत्ता नारायणपेठेत आहे. पुण्याचं हे नारायणपेठेतलं मेन लसीकरण केंद्र आहे. म्हणजे इथं खाली लसीकरण केंद्र आहे पालिकेचं, कलावती मावळे दवाखान्याचं. पण याच्या वरती जे आहे ना, वरती मी कॅमेराला सांगेल, याच्या वरती लसीकरण शीतगृह आहे पालिकेचं, म्हणजे ज्याला आपण स्टॉक म्हणतो ना पालिकेचा, तो स्टॉक वरती आहे.
हम्म हम्म. हो.
आपण वरती तिथं जाऊन आलो, संबंधित अधिकाऱ्यांना विचारलंही, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सहा तारखेपासून आमच्याकडे स्टॉकच आलेला नाही प्रशासनाकडनं याचं.
हम्म.
आणि आत्ता आम्ही दोन तीन लोकांना पाहिलं जे लस लसीचं हे घेण्यासाठी आले होते बॉटल, ते ते अक्षरशः परत खाली आत गेलेले आहेत.
हम्म.
ही पुणे महापालिकेची स्थिती आहे. म्हणून रोज साधारण एक वीस हजार डोसेस लसीकरण होतं पुणे महापालिकेत, आणि आजचा स्टॉक आहे पालिकेतला फक्त कालचा तो पंचवीस हजार, म्हणजे पाच हजार डोसेस शिल्लक आहेत. एकदम कट टू कट सुरू आहे. म्हणून पालिकेने सध्या काय करते, ज्या ज्यांच्याकडे स्टॉक आहे ज्या दवाखान्यांकडे त्यांचा काढून ज्यांच्याकडे नाही त्यांना ते दिली जाते, अशी अवस्था आहे. आणि ग्रामीण भागातलं विचारशील तर ग्रामीण भागात केवळ लस नाही म्हणून एकशे तेवीस लसीकरण केंद्र काल बंद करावे लागलेली आहेत. म्हणजे रोजची क्षमता आहे ग्रामीण भागातली पन्नास हजार लसीकरणाची डोसेसची, आणि स्टॉक आहे कालचा जो फक्त एकतीस हजारचा. याच्यावरून समजून घ्या, म्हणजे तीनशे अठरा केंद्र आहे ग्रामीण भागातली आणि केवळ स्टॉक नाही म्हणून एकशे तेवीस केंद्र बंद करावे लागलीत. ही पुणे जिल्ह्याची ग्रामीणची स्थिती आहे, जे ग्रामीणला लसीकरणात नंबर वन आहे राज्यातला पहिला ग्रामीण भाग पुणे, आणि तिथंच अशी अवस्था आहे, स्टॉक नाही. आज अधिकारी सांगतायत इकडून तिकडून की अठ्ठ्याण्णव हजार डोसेस येणार किंवा तिकडून सिरम देणार, पण वस्तुस्थिती अशी आहे ग्राउंड रिअलिटीला स्टॉक शिल्लक नाहीये, केवळ काम भागवणं सुरू आहे सध्या.
त्याच्यामुळे लसीकरण बंद होण्याची शक्यता देखील उद्भवू शकते. धन्यवाद चंद्रकांत तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. पुण्यातली स्थितीबद्दल अधिक माहिती देत होते आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. राज्यभरातल्या या स्थितीचा आता आपण आढावा घेतोय. एका ब्रेकनंतर इतरही बातम्यांचा पुन्हा भेटूयात. एका ब्रेकनंतर पुन्हा भेटणार असोत. पहा फक्त News eighteen Lokmat.